काय विषय होतो?
सर्वांसाठी घरे दोन हजार बावीसचं धोरण जे सरकारनं घोषित केलं त्या धोरणामुळं बऱ्याचशा ग्रामीण भागातील लोकांना निवासी अतिक्रमण करून जे लोक राहत होते, सन दोन हजार अकरा पूर्वीचे ज्यांच्याकडे पुरावे आहेत अशा लोकांना निवासी अतिक्रमणाचे पट्टे देण्याबाबत सरकारने एक धोरणात्मक भूमिका घेतलेली आहे आणि त्याची अंमलबजावणी सुद्धा राज्यभरात सुरू आहे. परंतु हा भारत देश कृषीप्रधान आहे. सर्वांसाठी घरे दोन हजार बावीसचं धोरण घोषित केलं, त्याच धर्तीवर सरकारनं सर्वांसाठी शेतीचं धोरण घोषित करून आमच्या दलित आदिवासींच्या ताब्यात असलेल्या ज्या काही महसूल आणि वन विभागाच्या जमिनी आहेत, सदर जमिनी नियमानुकूल करण्यासाठी होऊ घातलेल्या नागपूरच्या विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये एक धोरणात्मक पद्धतीचा शासन निर्णय निर्गमित झाला. त्यासाठी क्रांतीवीर बाबुराव शेडमाके आदिवासी गोंड समाज संघटना, बिगर सातबारा शेतकरी संघटना, मानवी हक्क सुरक्षा दल आणि आमची श्यामादादा कोलाम ब्रिगेड अशा विविध संघटनेच्या वतीने आम्ही महाराष्ट्राचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांकडे याची मागणी केलेली आहे. दुसरा मुद्दा असा आहे की गडचिरोली जिल्ह्यामध्ये आमचे जे गैर जे आदिवासी समाजाच्या मूळ जमिनी होत्या, मूळ जमिनी गैर आदिवासी लोकांकडून लोकांनी त्या कब्जात घेतल्या आणि त्या मीठ मिरचीच्या भावात घेतलेल्या जमिनी आज लाखो आणि करोडो रुपयाच्या भावात विकण्याचा गैर आदिवासी लोकांचा तो प्रयत्न आहे. जेव्हा कागदपत्राची छाननी केली तर सगळे कागदपत्र आमच्या आदिवासी आदिवासीच्या आदिवासी लोकांच्या मूळ दस्ताऐवज पी वन पी नाईन अधिकार अभिलेख पंजी आणि विविध कागदपत्र आमच्या मूळ आदिवासी जमिनी जमिनीचे कागदपत्र आमच्या आदिवासी लोकांचे निघालेले आहेत. म्हणून ते मूळ आदिवासीचे कागदपत्र ग्राह्य धरून ज्या गैर आदिवासी लोकांनी जमिनी कब्जात घेतल्या अशा जमिनी तात्काळ सरकारनं मुक्त करून द्याव्या आणि आमच्या आदिवासींना त्या त्यांच्या जमिनी त्यांच्या कागदपत्राप्रमाणे द्याव्या.
किती दिवसामध्ये ह्या मागण्या तुमच्या पूर्ण व्हायला पाहिजे? आता हिवाळी अधिवेशन तोंडावर आहे.
आठ आठ डिसेंबर पासून आठ डिसेंबर पासून अधिवेशन चालू होणार आहे. तर आम्ही दहा डिसेंबर हा मानवी हक्क दिवस म्हणून राज्यभरात देशभरात साजरा केला जातो. तर दहा डिसेंबर पर्यंत जर यांनी मागण्या नाही केल्या तर दहा डिसेंबरला मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या विदर्भातल्या अकरा जिल्ह्यातून जे काही अन्यायग्रस्त लोक आहेत ते घेऊन आम्ही सरकारच्या दारात बसणार आहे. मी भाई जगदीश कुमार इंगळे, संस्थापक अध्यक्ष, बिगर सातबारा शेतकरी संघटना, दलित आदिवासी भूमिहीन बेघर ओबीसी गरीब मराठा सातबारा नावावर नसलेल्या लोकांच्या न्यायासाठी संविधानात्मक मार्गाने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे यांच्या खुल्या विचारधारेवर संबंध महाराष्ट्रामध्ये आम्ही त्या लोकांसाठी काम करत असतो. आणि संघटनेचा जो मूळ अजेंडा आहे भूमिहीनांना जमिनी तर बेघरांना घरे, तर आमचे धोरणात्मक आंदोलन सुरू असते. आमच्या यापूर्वी आंदोलनाची दखल देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वात राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे सरकार असताना त्या आंदोलनाची दखल घेतली आणि सर्वांसाठी घरे धोरण जे घोषित झालं ते आमच्या संघटनेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉक्टर रेखा रणबावळे यांनी दादर चैत्यभूमी ते मुंबई मंत्रालयावरती मोर्चा काढला. त्या मोर्चाची दखल तत्कालीन महसूल मंत्री संजय राठोड, ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे, दादा भुसे या सर्व लोकांनी घेऊन ते धोरण घोषित केलं आणि ग्रामीण भागात त्याची अंमलबजावणी सुद्धा सुरू आहे. त्याच धर्तीवर सर्वांसाठी शेतीचं धोरण घोषित करण्यासाठी सुद्धा या सरकारनं पुढाकार घ्यावा, हीच आमची आता या अधिवेशनातून मागणी आहे.
तुमचं नाव सांगा.
मी भाई जगदीश कुमार इंगळे, संस्थापक अध्यक्ष, बिगर सातबारा शेतकरी संघटना.